महापालिकेच्या वतीने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या स्वच्छता ही सेवा अभियान पंधरवड्यात स्वच्छता मोहीम राबविण्यासह विविध उपक्रम राबविण्यात आले. महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून या अभियानाच्या समारोपाच्या अनुषंगाने सायकल रॅली काढण्यात आली. त्यामध्ये महापालिकेच्या अधिकारी, कर्मचारी, सामाजिक स्वयंसेवी, क्रीडा संस्थांचे प्रतिनिधी, त्याचबरोबर विविध शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी सहभागी झाले होते.
राजर्षी शाहू महाराज पुतळ्यापासून या रॅलीला प्रारंभ झाला. शिवतीर्थ, मलाबादे चौक या प्रमुख मार्गावरून रॅली महात्मा गांधी चौकात पोचल्यावर पुतळ्यास आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात रॅलीचा समारोप झाल्यावर नाट्यगृहात कार्यक्रम झाला. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत महापालिकेने घेतलेल्या विविध स्पर्धातील यशस्वी स्पर्धकांना तसेच एक ऑक्टोबरला शहरात झालेल्या महास्वच्छता अभियानात सहभागी विविध सामाजिक स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींना प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महापालिकेच्या नव्या नऊ ई घंटागाड्यांचे पूजन करण्यात आले. सर्व उपस्थितांनी स्वच्छतेची शपथ घेऊन या स्वच्छता अभियानाचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमास विविध सामाजिक स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी, महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि विविध स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या घटकातील नागरिक उपस्थित होते.